सर्व सुखाचा आगर, गाता विठोबाची कीर्ती. सर्व सुखाचा आगर, सर्व सुखाचा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हा हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. आता लक्ष देऊन ऐका बरं का. आता जास्तीत जास्त 15 मिनिटं आपलं कीर्तन होईल. आता अभंग बरोबर सोडवतो बरं का. आता गाता विठोबाची कीर्ती. कीर्ती शब्दाचा अर्थ असा होतो, इथून पाठीमागलच्या कालावधीमध्ये देवानं जी काही कीर्ती केलेली आहे, सध्याच्या कालावधीमध्ये देवानं काही कीर्ती केलेली आहे, याचं गुणगान करणे याची असणारी कीर्ती बरं का. आतापर्यंत देवानं जी काही कार्य केलेले आहेत याचा भाग आहे गुणवर्णन करणे, याचा अर्थ असा होतो कीर्ती. नंबर 2, महापातके जळती. महाशब्दाचा अर्थ होतो एकदम विशाल स्वरूपामध्ये, एकदम मोठा. महा पातके जळती, फक्त 5 मोठे असणारे पातक आहेत, त्याच्या पुढं पातकच नाही. शब्द ऐका बरं का लक्ष देऊन. फक्त मोजके असणारे सगळ्यात मोठे महापातक 5 सांगितलेले आहेत. नंबर 1, पहिलं ब्रह्महत्या. पहिलं पातक बरं का, म्हणजे ब्राह्मणाला दिलेली जाण जमीन किंवा आपल्या वालवडिलांना कोणी जर दिली असेल ना, ब्राह्मणाला जमीन जर दान दिलेली असेल, नातवानं पंतानं कोणी जर काबू त्याच्यावर जर परत करत असेल आणि परत जर घेत असेल, कोणी ब्राह्मणाला शिव्या देत असेल, कोणी निंदा करत असेल, तर याला म्हणायचं ब्रह्महत्या. कधी सुद्धा निंदा करू नका बरं का, हे सगळ्यात मोठं असणारं पातक आहे. नंबर 2, सुरापानम. माझ्याकडे बघा बरं का, आता बघा एकदा माझ्याकडे, कळलं ना तुम्हाला? अजिबात कळलं ना? काय हे दुसऱ्या क्रमांकाचं सांगवलं बरं का, हे महापातकाचं चाललंय आपलं. हे बघा माझ्याकडे एकदा आणखी. हा, हे अजिबात घ्यायचं नाही. कुणी जर घेतलेला असेल मागलचं सांगवलंय, कुणी जर घेतलेला असेल त्यांनी विठ्ठल विठ्ठल जर म्हणलं तर त्यांचं पाठीमागलचं पातक जळून जातं. काही जण म्हणतील फायद्याचं सांगितलं बरं का, पण काला झाल्याच्या नंतर परत जर सुरुवात केलं तर परत पातक होतं बरं का. ब्रह्महत्या सुरापानम, सुरापानम म्हणजे अजिबात त्याच्या नादाला लागायचं नाही. नंबर तिसरी गोष्ट स्तेयम, स्तेयम म्हणजे चोरी, अजिबात करायची नाही. पण काही असे लोक आहेत, भजनी सुद्धा असे नमुन्याचे आहेत, कीर्तनला कुठंतरी जायचं, जागरला जायचं, टाळच चोरायचं आणि पंढरपूरला नेऊन विकायचा. <laughs> असे बी भरपूर नमुन्याचे आहेत बरं का. बरं टाळ काही स्वस्त नाही आता, चांगला जर घ्यायचा म्हणलं तर 1000 रुपये लागायले. जायचं यायचं भागून पोएट पूजा वगैरे वारी वगैरे छान होते बरं का. ह्याला म्हणायचं चोरी. बरं चोरी कशा कशी करतात? आता महिला मंडळीचं सांगायचं म्हणजे शेजारीन बाई जर शेतात गेली तर बाहेर ठेवलेलं साबण ठेवणार नाही, खराटा ठेवणार नाही, घासणी ठेवणार नाही, काही नाही. ही चोरी बरं का ही आज. हा, सुईत चोर, दाबण चोर, सुतळीत चोर, काहीतरी चोराचोरीचीच पद्धत आहे बरं का. आता ऐका, स्तेयम, स्तेयम म्हणजे चोरी. चौथं पातक गुर्वांगनागमः. गुरुची पत्नी आपल्या ठिकाणी आईच्या समान आहे, पण मनामध्ये विकार येणं हे चौथं असणारं पातक. आणि पाचवं पातक सांगितलेलं आहे विश्वासघात. कुणी जर आपल्यावर विश्वास टाकला असेल आणि आपण जर त्याचा विश्वासघात केला तर हे पाच असणारे मोठे असणारे पातक आहेत. जर कुणी असे पाच महापातक केले असतील आणि त्यानं जर पंढरीश परमात्म्याची कीर्ती जर वर्णन केली तर त्याचे पाच महापातक सुद्धा जळून जातात. विडाला विडाला. आणि ज्या विठोबाची कीर्ती वर्णन करायची आहे तो सगळ्या सुखाचा असणारा आगर आहे.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे
आगर,
आगर, सर्व सुखाचे आगर.
ओ उभासे सर्व सुखाचा आगर, विटेवर उभा सर्व सुखाचा आगर,
सर्व सुखाचे आगर उभा
असे विटेवर, उभा असे विटेवर.
उभा विटेवर सर्व सुख.
प्रमाण एकदम बरोबर आहे, फक्त आता माझं थोडा 5 मिनिट टाइम राहिला म्हणून थोडं धावत गेलो बरं का. आता सर्व सुखाचा आगर उभा असे विटेवर. त्या सुखामध्ये 3 प्रकार, एकदम लक्ष देऊन ऐका बरं का. पहिलं सुख सात्विक सुख, दुसरं सुख राजस सुख आणि तिसरं असणार ते तामस सुख. नंबर 1, सात्विक सुखाचा अर्थ असा होतो, सुरुवातीला मात्र कष्ट आहेत. लक्ष करा बरं का, सुरुवातीला कष्ट आहेत पण शेवटी मात्र सुख मात्र चांगलं आहे. याला दृष्टांत देऊन पुढे चलतो. जुन्या काळामधली असणारी पद्धत, एका माणसानं भरपूर इस्टेट प्रॉपर्टी वगैरे कमवली, त्याचं सोनं खरेदी केलं, एका माठामध्ये भरलं आणि एका जमिनीमध्ये असणारं पुरून ठेवलं आणि त्याच्यावर एक भूत करून बसवलं. खरं का खोटं? जुन्या बसवीत होते बरं का, कोणी बैल करून बसवायचं, कोणी कुत्रच करून बसवायचं. मग ते काढाय गेलं की त्याच्या मागं लागायचं. आणि ज्याला पाहिजे नाही त्याला रात्रीच्या 12 वाजता म्हणतं येऊ का. घराकडे जाताना आता लक्ष करून चला बरं का रस्त्यानं थोडस. हा, कुणी जर म्हणलं का ना तुम्हाला असं, हा एखादं भूत फीत वगैरे असं बसलेलं वगैरे त्याच्यावर असतंय बरं का, ते म्हणताय येऊ का. मला 2-4 वेळेस म्हणलं होतं, मी म्हणलं नको, मला गरज नाही, आपल्याला काय करायचे पैसे घ्या. आणि जर एखाद्या वेळेस त्यांना जर सांगितलं येऊ का, माणूस जर म्हणला येच, तर लक्ष करून ऐका बरं का, मला घडलेली घटना आहे. हा, घरापर्यंत जाईपर्यंत माग वळून बघायचं नाही. आणि जर कोणी माग वळून जर बघितलं असे मुंडी मोडतं बरं का. आता हे खरं आहे का खोटं आहे मला माहित नाही बरं का, असे जुनी लोक म्हणतात म्हणून मी बी कीर्तनात सांगावले बरं का. असं ऐका, जर कुणाला असं कळालं तिथं अशा अशा ठिकाणी धन आहे, पुरलेलं आहे, त्याच्यावर असं असं बसवलेलं आहे, फक्त एवढीच आयडिया आहे, त्याच्यावर बसवलेलं जर काढलं ना, तर त्याच्यावर बसवलेलं एकदा काढल्याच्या नंतर पुन्हा काय सापडतं माहिती का? तेवढा धनानं भरलेला हंडा सापडतो. पण वरचं काढणं मात्र फार अवघड आहे बरं. आणि कुणाला काढायचं असेल तर चांगलं आहे का, त्याला काळं मांजर लागते बरं का. <laughs> त्याला काळं मांजर लागतं असं म्हणते बरं का, आपल्याला तरी कुठं माहिती आहे काय, त्याला काळं मांजर लागतं, त्याच्या कितीतरी नक्या पाहिजे म्हणा, काहीतरी त्याचे डोळे वेगळेच पाहिजे म्हणा, काय कुणाला माहिती काय नाही. पण जे जे लोक काढतात त्यांना जर प्रश्न विचारला, हे काढण्याकरता तुम्हाला सोपं जातं का अवघड, ते म्हणतात लय अवघड खेळ. हा, पण जन जन काढलं का नाही त्याला मात्र पुन्हा धनाचा हंडा भेटणार. पहिला दृष्टांत माऊलीने सांगितलेला आहे ज्ञानेश्वरीमध्ये बरं का.
दुसरा दृष्टांत आहे का? चंदनाचं असणारं झाड तुम्ही बघितलं का? बोला ना. बघितलं. बर ऐका, चंदनाचं झाड बघितलं. चंदनाच्या झाडाला जर गाभा आला तर कुठल्याही सापाला आमंत्रण देण्याची गरज पडत नाही. साप येतो आणि साप येऊन काय करतो, त्या चंदनाच्या गाभ्याला, कळलं का तुम्हाला? हा, असा येटाळा गोटाळा घालून असा पद्धतशीर असा फणा काढून बसतो. कशा करता माहिती का? सारखा असणारा वास घेत बसतो बरं का. कशाचा? त्या गाभ्याचा. पण ज्याला गाभा पाहिजे त्यांना काय काढावं लागतं? ज्याला गाभा पाहिजे का नाही त्यांना काय काढावं लागतं माहिती का? साप. आणि साप काढणं म्हणजे एवढं सोपं नाही. आता मी आळंदीत राहतो. आमची पत्नी घरामध्ये स्वयंपाक करू लागली, गॅसच्या वाट्यापाशी निघाला साप, दसकुना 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 दसकुना. ते मला अधूनमधून घ्यावं लागतंय. असं नाही लोक झोपलेले उठत नाही असं. ते स्वयंपाक करू लागले, मी बाहेर बसलो होतो. असा साप आला म्हणजे तिला असं वाटलं मी आता काठी वगैरे घेणार आणि घरातच पळणार. मी काठी नाही घेतली, मी घराच्या बाहेरच पळालो. साप काढणं म्हणजे साधी गोष्ट आहे का? पण माऊली वर्णन करतात, ज्यानं ज्यानं चंदनाच्या बुडावरचा साप काढला त्याला काय भेटणार पुन्हा? त्याला गाभा भेटणार बघा चंदनाचा. तिसरी गोष्ट आहे का, सुरुवातीला त्रास आहे पण पुन्हा मात्र आनंद आहे. लक्ष करून ऐका. लहान लेकरू आहे, लहान लेकरू, लहान लेकरू असताना त्याची सगळी व्यवस्था करावी लागते. पण तेच लेकरू एकदा जर मोठं झालं आणि त्याला जर चांगली मोठी नोकरी लागली ना, तर बापाला आणि आईला सुद्धा चांगल्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसवतं. कशामुळे माहिती का? सुरुवातीला त्रास आहे पण पुन्हा मात्र आनंद आहे. या सुखाचं नाव आहे सात्विक सुख. विडाला विडाला. नंबर 2, दुसरं एक सुख असं आहे, सुरुवातीला आनंद आहे पण पुन्हा मात्र दुःख आहे. ऐका बरं का, आता सुरुवातीला एवढा आनंद आहे, एवढा आनंद आहे, एवढा आनंद आहे की पुन्हा शेवटी मात्र त्याचा खूप त्रास आहे. माझ्याकडे बघा, कळालं का तुम्हाला? कळालं? इतके वडतेत, इतके वडतेत की माणूस बंग राहतो, असा टेन्शनच घेत नाही. पण पुन्हा मग सगळं गाव झोपलं, मग ते सगळे काय म्हणतात माहिती का पुन्हा? अहो जवानीमध्ये आणि तरुणामध्ये याला कळालं नाही याला. हा, बिड्यावर सिगरेटवर हे वडून वडून हाक झालं ना, आता मग आता लागलं खोकायला. सुरुवातीला आनंद आहे, एकदम सुरुवातीला आनंद आहे, पण पुन्हा मात्र दुःख आहे. याला म्हणायचं राजस सुख. आता तिसरं सुख आहे का, ते सुख सांगितलेलं आहे निद्राभेष्य, म्हणजे निद्रेपासून ज्याला ज्याला हे सुख मिळतं त्याला म्हणायचं तामस असणारं सुख. कसं आहे पहा, यदग्रे चानुबंधेच सुखम मोहनमात्मनः. जे झोपीपासून सुख मिळतं का नाही याला तामस सुख म्हणायचं. आता लोक काही झोपतात, त्या झोपण्याच्या पद्धती ऐका. 50% आता गेले घरी लोक की 50% डोळे झाकतात आणि 50% उघडे ठेवतात. चोरट्यालाही कळून हे झोपलंय गिराई का जाग आहे. काही चोरटे आलेले गाडी रिवर्स घेर टाकून घराच्या बाहेर निघून जातात. नको कशाला डोक्याला ताण घ्यायचं. काही असे झोपतात, शेजारच्या माणसाला अजिबात झोप येऊ देणार नाही. आणि ठेप्याखाली गाडी असते बरं का अशी. हा, काही असे झोपतात, मुंडकं जाग्यावरच असतं पण रात्रभर फिरतात गोल. काही झोप वनवाशी झोप, रात्रभर अशा का पाय अशा, बस रात्रभर पाय असे. काही असे गिराईक आहेत रात्री इथं झोपणार आणि सकाळी तिकडे उठणार. पण असे जरी झोपले तरी सकाळी उठल्याच्या नंतर या झोपेला काय सांगितलेलं आहे? तामस असणारं सुख. पण या तीन सुखाचा अग्रेसर जर कोण असेल तर सर्व सुखाचा आगर उभा असे विटेवर. जनाबाई महाराज वर्णन करतात, तुम्हाला कसलीच भीती राहणार नाही. आठविता पाय त्याचे मग तुम्हा भय कैसे. त्या भीतीच्या बाबतीमध्ये एकच दृष्टांत ऐका आणि पुढे चला. अंगदाला शिष्टाई करण्याकरता, भावार्थ रामायण, अंगदाला शिष्टाई करण्याकरता राजा रावणाच्या सभेमध्ये पाठवण्यात आलं. अंगदानं एकच वाक्य वापरलं, अरे राजा रावणा, युद्ध खेळणं तर ही दूरची गोष्ट आहे, फक्त एकच काम कर. प्रभू श्री रामचंद्रजीला मी सांगतो की सीता माता अशोक वाटिकेमध्ये आहे, तिथंच राहू द्या. पण मी रामाला जर सांगितलं तर प्रभू श्री रामचंद्रजी पाठीमागे जातील. फक्त माझी एकच विनंती आहे, तुझ्यामध्ये जर ताकद आहे ना, तू कैलास पर्वत उचलला ना, फक्त एकच काम करायचं, तुझ्या सभेमध्ये असा कोणता जरी एक योद्धा असेल, मी फक्त सभेमध्ये असा पाय ठेवणार, कुणी एकट्यानं यायचं ना, फक्त माझा पाय फक्त असा हलवून दाखवायचा. जर माझा पाय हलला तर सीता माता अशोक वाटिकेमध्येच राहील. 18 पद्म वानर घेऊन प्रभू श्रीरामचंद्रजीला मी पाठीमागे चालण्याकरता सांगेल. हे साधे शब्द नाहीत बरं का, हे साधे शब्द नाहीत, हे म्हणजे साधी गोष्ट नाही. अंगदानं तेवढ्या सभेमध्ये असणारा पाय असा रोवला, तो पाय म्हणजे दिसण्याकरता सभेमध्ये होता, पण तो पाय खाली पृथ्वीच्या खाली सप्त पाताळापर्यंत गेलेला होता. मेघनादाला पाय हल्ला नाही, रती महारथी गिराईक आले पण पाय हल्ला नाही. शेवटी राजा रावण आला आणि अंगदाचा पाय हलवण्याकरता पायाला लागू लागला. अंगदानं पाय काढून घेताना एकच वाक्य वापरलं, तुला जर माझ्याच पाया पडायचा असेल तर लक्षात ठेव, माझ्या पायामध्ये पडू नको तू. तुला जर स्वतःचं कल्याण करून घ्यायचं असेल तर रामाच्या पाया पड, तुला परत असताना अयोध्या नगरीचं राज्य मिळेल. काय वाक्य विचार करा. अंगदाला राजा रावणाने एकच प्रश्न विचारला, माझ्या सभेमध्ये येऊन मला हे वाक्य वापरण्याकरता तुला भीती वाटली नाही का? त्यानं सांगितलं, भीती मला का वाटली नाही? आठविता पाय त्याचे. कुणाचे पाय आठवतो? प्रभू श्री रामचंद्रजी. जनाबाई महाराज वर्णन करतात, आठविता पाय त्याचे मग तुम्हा भय कयचे. आपल्याला सगळ्यात जास्त जर भीती कोणाची असेल तर फक्त एकच जणाची. कोणाची? कोणाची? ते भाद्रपद महिन्यामध्ये लक्ष्मी असतात माझ्याकडे बघा बरं का, हो का? 500ची नोट घालून द्या, 1000ची, अशाला अशा ताटल्याच बिचारे असतात बरं का, अशा असं बसू नका बरं का. ऐका, फक्त आपल्या बाबतीमध्ये भीती एकच सांगितले, सगळे माणसं जर कशाला भीत असतील तर फक्त यमाला भेतात, दुसरं कुणाला सुद्धा भेट नाहीत. म्हणजे माणसाला भीती आहे मरणाच्या बाबतीमध्ये. पण जनाबाई महाराज वर्णन करतात, सेवाच करायची असेल तर काया वाचा मने भाव आणि जणी म्हणे गावा देव. नंबर 1, कायेनं म्हणजे शरीरानं. दररोज आपले घर तर सगळे झाडतातच, पण माझी विनंती अशी आहे, इथून पुढल्या 8 दिवसापर्यंत एक काम करायचं, प्रत्येक जणांना आपल्या घरचा झाडू रांगोळी काय असेल इथं यायचं आणि इथलं अंगण असणारं झाडायचं, याला म्हणायचं कायेची सेवा. इथं पात्र उचलायचं, आपलं तर उचलायचंच उचलायचं, पण दुसऱ्यांना सुद्धा तिथं जेवण केलं असेल तर ते पात्र उचलायचं, व्यवस्थित कुठंतरी साईडला नेऊन टाकायचं, हे कायेची सेवा आहे. नंबर 2, वाचा, मुखानं नामचिंतन करायचं. नंबर 2. नंबर 3, मने, कुठलंही कार्य करत असताना मनयुक्त अंतकरणातून असणारं कार्य करायचं. कोणती कोणती सेवा, हे वर्गणी वगैरे आपण जे देतो का नाही, ही सुद्धा मनयुक्त असणारं भावना असणारी ती सेवा करायची. काया वाचा मने भाव. आणि शेवटचा सांगितला, काही न लगे एक भावची कारण, भावची कारण मोक्षाचे साधन बोलियेले. अशा स्वरूपामध्ये या 4 चरणाचा असणारा हा भाग.